सुंदर गाड्यामध्ये सुंदर एक सोन्या पाहतो, सोन्या सोन्या टिकले टिकले आणि सोन्याची गाडी वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद. गुलाल पंच उजव्या साईडला गुलाल.
अभिनंदन गुलालाचे मानकरी. सुंदर गाडी पाहिली मैदानाच्या आतमध्ये. सुंदर पनवेलकरांचा सोन्या.
गाड्याला पाहिजे. सुंदर खेळ चालू आहे मैदानामध्ये. हा, ही शर्यत पेंडिंग झाली. दोन्ही गाड्या मालकांनी या ठिकाणी.
तुम्ही मध्ये या. हा.
अरे सोन्या दिसत नाही.
अरे सोनं दिसत ना, सोन्या दिसत ना. हे दिसत दिसत, राहू दे रे. पुढे घे, पुढे घे, घे नाही दिसत. हे राहू द्या, राहू द्या, या नका करू त्याला. हे सुंदर असं आहे.
गाड्या बघा, सुंदर असा खेळ चालू आहे मैदानामध्ये. हा, ही शर्यत पेंडिंग ठेवलेला.
ही शरद पंचांनी पेंडिंग केलेली आहे. तुला पहिल्या क्रमांकाचा मानकराचा आपण मानकरी जिल्ह्याला तुमचा मान आम्ही तुम्हाला दिलेली ट्रॉफी आपण द्या. अभिनंदन. पुन्हा एकदा सुमित शेठ भोईर आणि श्रवण गोवर्धन मात्र तुतारी पनवेल.
घे दोन शब्द यांचं.
गाडी आली पाहिजे बघा परत.
दादा नमस्कार.
दोन्ही
दादा, आजच्या गुलालाबद्दल सांगा ना. आज मुंबईमध्ये टिटवीने
गुरुनाथ पाटील तळोजा, आपण आपल्या बैलाजवळ जा.
आजचा गुलाल म्हणजे आमच्यासाठी चांगलाच आहे. आम्ही नियोजन खूप दिवसापासून करत होतो या गाडीचं, कारण आम्हाला माहितच होतं ही शंभर टक्के गाडी पळणार आहे.
गुरुनाथ पाटील तळोजा, आपण आपल्या बैलाजवळ जा.
खालती आमची गाडी लेट सुटून आम्ही पुढे अंतरात मारली, त्या म्हणजे आम्हाला चांगलं वाटतं. आणि मैत्रीपूर्व शर्यत झाली, ते पण आमचे मित्र आहेत. आम्ही असे कोणाला दोघांना पण जोड नसते झाले म्हणून आम्ही अं, मैत्रीपूर्व ही शर्यत केली.
ते आयोजकच होते ना?
हा, आयोजकच होते मोबाईल.
आयोजकच.
आजच्या पायऱ्याबद्दल सांगा ना. सोन्याचं पण नाव मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणे होत आहे, काय सांगाल तुम्ही आजचं नि
पायऱ्याचा म्हणजे हा योग जुळून आला, त्यांनी पण आम्हाला फोन केलेला एकदा आणि आमची पण इच्छाच होती सोन्यामध्ये पाहायची, आणि ती योग जुळून आला आणि आम्ही गाडी पळवली आज.
सुंदर भरत ग्रुप चिंचोली धुळे उद्याचं मानकरी. धन्यवाद.
दादा, आज एक चमचमणारी ट्रॉफी सुद्धा आज घरी घेऊन जा चाललेले आहेत तुम्ही, काय सांगाल या ट्रॉफी बद्दल आणि विजयाबद्दल आज?
गाडी आली पाहिजे. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय.
ट्रॉफी बद्दल आम्हाला ट्रॉफीचा एवढा ना, पण आम्हाला गुलालाचं महत्व आहे.
धन्यवाद.
अभिनंदन आमच्या गायत्री ग्रुप करंजाडे पनवेल
या क्षेत्रात आम्हाला गुलाल पाहिजे बस, बाकी काही नको.
आणि आज इथे मऊच्या अड्ड्यामध्ये अ, तुमचं एक सन्मान पण होत आहे.
त्यांचा फायर बघा. बिंजोरचा गुलालाचा मानकरी
अ, टिटवीने तुमचं एक मान ठेवलेलं आहे आज मुंबईमध्ये, काय सांगाल?
करजोय करजोय प्रसन्न गायत्री ग्रुप करंजाडे पनवेल हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी.
टिटवीने त्यांचं नाव जाम चालवला आणि याच्या पुढे पण चालवत राहील शंभर टक्के, कारण
यांच्याकडनं पाचशे रुपयाचं
आता
आम्हाला आता फुल कॉन्फिडन्स आहे बैलावर.
बक्षीस आलेलं आहे. दादा, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
आता बैल काही करू शकतो, तो मायकासाठी पळतोय, मायकासाठी.
बघा, फायर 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 गुलालाचा मानकरी त्यांच्याकडनं पाचशे बक्षीस आणि ड्रायव्हरसाठी देखील एक
आता टिटवीच्या म्हणजे काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अपेक्षा म्हणजे सगळ्या अपेक्षा पूर्ण केल्या.
हजाराचं इनाम आपण मालकाकडनं घ्या.
बिंजोडच्या जेवढ्या जेवढ्या टॉपच्या गाड्या तेवढ्या टॉपच्या गाड्या खेळून बसलो आम्ही. अजून काय अपेक्षा राहणार?
काय?
हिंदकेसरीचा हिंदकेसरीचा मान पटकावला, अजून काय राहणार आहे आमच्याकडे आता?
चला, धन्यवाद.
दादा.